कुस्तीला सुरुवात.
कुस्तीचे पंच गजानन हातमोडे, हॅलो, साईड पंच संजय पाटील.
कुस्ती चालू झालेली. पैलवान सिकंदर शेख, मी अनेक बार सांगितलेलं आहे, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान, संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर शेख. पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली सिकंदरने. खऱ्या अर्थानं आताच कुस्तीच्या कथा आणि व्यथा अण्णांनी सांगितल्या, पण एखादा पैलवान घडत असताना एखाद्या पिक्चर मधला हिरो सगळ्याला दिसतो पडद्यासमोर, पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही. डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते. पैलवान घडत असताना वस्तादाचं फार मोठं योगदान असतं. वस्तादाचा लय मार खावा लागतो. आज अण्णा इथं आहेत, योगेश भाऊ आहेत, संदीप बाप्पा आहेत, लय लाट्या काट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचले. जर वस्तादाचं ऐकलं नसतं, मार खाल्ला नसता तर इथपर्यंत आला असता का हो? खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो. आज उत्तम पाटील सरांसारखं गुरु अण्णांना लाभलं. शबास, हो हो हो. आणि सिकंदर आक्रमक, हो, काही घडू शकत. शबास, हो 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 हो. चकार गार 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 फिरायला लागलं आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदरने. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान, सगळ्यांनी एक वेळ मोठ्याने बजरंगबलीचा हात वरती करून जयघोष करायचा आहे. हात वरती करा. बोल बजरंगबली की
जय,
बोल बजरंगबली की भारत माता की यासाठी केला होता टास.
जय, जय.
परेश ठाकूर साहेब, तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बरं का. खऱ्या अर्थानं सहजासहजी हे कुणालाही शक्य होत नाही. आणि अण्णांनी सांगितलं या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही. आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जास्त आहे, पण या भागात खऱ्या अर्थानं परेश सेठ ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा ठेवली, धुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण केलं. खऱ्या अर्थानं आतापर्यंत कुस्ती खेळणं, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याचं अस्तित्व असेल, गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता. एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझ्या हात जोडून विनंती आहे, आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही. तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग, पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती. कुस्ती करा पैलवान.
पंच दोन्ही पैलवानला समज देत आहेत. कुस्ती खेळ आहे, ते खिलाडू वृत्तीने स्वीकारायचं असतं. कुस्ती करा तज्ञ पंचायत तिथं निपाक्षीपातीपणाचा निर्णय देणारे पंचायत. आणि सिकंदर पैलवानने कब्जा घेतला बंटीचा. अब ब ब ब ब ब ब वाहेगुरु वाहेगुरु, बच गयो. आणि बचाव झालेला आहे, तोही काही कमीचा नाही. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो कोई रहीम बोलो. एक चक सिकंदरचा हुकमी डाव. ओ एक डावावरती सिकंदर शेख विजय. हो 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 हलगी हो हो हो. हे पहा, अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे सोलापूर माढा तालुका गार अकोले सर्वांचा आभार मानतो आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो.